लय मोठं सहकार्य आहे. टाळ्या वाजवा. संजय रंगनाथ वाघ डोलकर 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 गोळ्याचा माणूस आहे, पण बुद्धाईले मदत केली.
डोलकर डोलकर दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा.
टाळ्या वाजवा. उपसरपंच सांडूभाऊ गोळवे मराठा आहे, पण बुद्धाले मदत आहे ना. अरे सर्वे लोक मिळून मिसळून सरपंच बाई आहे सुषमा सरोदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष शेषराव भाऊ गवळी. मस्त गाव आहे तुमचं. नाही तर काही काही गावात कार्यकर्ते पिऊन भेटते, पोटात टाकली की याच्या मायले नेऊ, त्याच्या मायले नेऊ. कार्यकर्त्याने घेतली नशान, मग काय पाहता गावाची दुर्दशा. गावाचे हेड माणसंच जर लफडेबाज निघाले तर मग कोणाले पाव. पण तुमचं गाव मोठं सुंदर आहे. सरपंच, उपसरपंच सांडू भाऊ, संजय भाऊ रंगनाथ वाघ, पोलीस पाटील, व आडनाव मस्त आहे ते, टायगर, टायगर प्रोजेक्ट वाघ. हे काही काही आडनाव मोठे गोड आहेत. वाघ काय काय गावात वाघमारी आहेत, तेलगोटेही आहेत, मेसराम, विसराम, आतराम, सर्व वेगवेगळे नाव आहेत भाऊ. मी तुम्हा गावच्या मायबापांना धन्यवाद देतो. असंच मिळून मिसळून राहा. हे राजकारण काही काही सत्यानाश करते ना. हे मुसलमान है आणि हे हिंदू है, हिंदू धोखे में है, इस्लाम खतरे में है. अबे चोट्या वसईत येऊन पाय, ते हिंदूही मजेत आहेत, मुसलमानही मजेत आहेत, एवढंच नाही तर गोळेगाववालेही मजेत आहेत. मग गोळेगावचे ते पाटील आहेत शेतकरी संघटनेचे, मला नाव नाही येऊन राहिलं काय शेतकरी संघटना.
आले.
अरे 5000 रुपये त्याच्या वडिलाच्या निमित्तानं, त्याच्या वडिलाच्या निमित्तानं माझ्या आश्रमात 100 लेकराईले पंगत दिली. काय तोताराम जी आहे ना,
आले आले
अहो मला मगा गोळेगावून एक फोन आलता.
आले.
आले काय तोताराम भाऊ? हो सॉरी, तो नो तोताराम, ते तोताराम महाराज होता एका गावचा, ते इकडे नव्हतं का सिद्धेश्वर बाबाचं गाव?
मुक्तार मुक्तारामजी
हा धोत्र्याचे ते तो हे मुक्ताराम, मुक्ताराम भाऊ धन्यवाद.
धोतर
या एक मिनिट, आज अचानक आले, या ना.
या.
अरे एक फोटो देतो तुकडोजी महाराजाची आठवण एक तुम्हाला, वरच आहे ना. अरे हा सरोदेचा कार्यक्रम आहे, भीमाचा कार्यक्रम आहे. मूर्ती दिली लक्ष्मी कृष्णाजी साळवे भाऊन, हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. बुद्धाचा कार्यक्रम यायचा, आबा कीर्तन कर भजन करत आहे, मंदिरात पाया लागून आलो. इकडे बुद्धाची मूर्ती, बुद्धविहार, तिकडे मंदिर, इकडे भीमाचे लेकरं, काही बजेटच अलग आहे. आणि त्याच्यात शेतकरी संघटना जयगुरु. यंदा कापसाकडे काऊन दुर्लक्ष कर. कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते, कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते. दररोजच्या 10 पोळ्या नगदीनं खपते. आणि स्वतःची पण भाऊचं जीवन शेतकऱ्यासाठी जात आहे. पुढे दिवसमान चांगले आहेत तुमचे मुक्ताराम भाऊ. पाहू आम्ही विचार करू पुढच्या आता 1-1.5 4-5 महिन्यानं भेटाच लागते ना तुम्हाला. धन्यवाद. हे प्रेम आहे, जिव्हाळा आहे. कोणीही कीर्तन आले ते शिवण्याचे पाटील
वैभव पाटील आणि काळे दादा.
आणि काळे दादा आणि वैभव पाटील आतापर्यंत 10-20 कीर्तन आले आले बाबू.
वैभव पाटील आज
मी त्यांनाही वंदन करतो, धन्यवाद देतो. आणि त्याचाही सत्कार हे आमचे कृष्णाभाऊ साळवे, उत्तमराव सरोदे या एक मिनिट उत्तम भाऊ या या ना साहेब, तुम्ही आहे. तुम्ही तर रिझर्व्ह बँकेचे म्हणजे जनरल मॅनेजर, एवढं मोठं पद, आता रिटायर झाले ते. पण बाबू गरीबाचं लेकरू शून्यातून विश्व निर्माण केलं. मी वैभव पाटील
काळे काळे दादा
आणि काळे दादांना विनंती करतो, या दोघही जण आम्हाला.
त्याच्या वाढदिवस आहे पत्नीचा. का वैभव
आणि त्याच्या पत्नीचा वाढदिवस आहे, क्या बात है, वा वा.
ते आलेले
या पाचही जण मी त्यांच्या पत्नीला आणि दोघांच्या बाया आल्या काय, दोघांच्याही ताई आलेल्या असतील तर या काळे साहेबाच्या
हो, दोघंही आले वाटतं.
या, येऊन जा, या.
वैभव पाटील
आणि वैभव पाटलांच्या या ना.
आले.
नाही तसं नाही हो, अरे हे आपण एका रक्ताचे आहो ना. काही तुमचं रक्त निळं आहे का भीमाचे आहे म्हणून, हे पाटील आहेत म्हणून रक्त भगवा आहे काय?
या ताई, वर या, येऊन जा, वर या.
या ताई, आज तर चांगला योग आला वाढदिवस, या ना लेकर, फर्निचर पूर्ण या. मग अहो तुमचा मालक भाग्यवान आहे की बायाईले संग आणतात, लोक बायकोले आणत नाही, शेजारणीले आणतात. आणि या बायकोले आणलं तेही वाढदिवस, क्या बात आहे. कोणती ताई आहे वाढदिवस? वा वा वा, happy birthday to you, happy birthday. वंदनीय तुकडोजी महाराज, भगवान बुद्ध तुम्हाला कृष्णाजी बाबा सुखी ठेव. साळ्या दे रे दोन.
आज अचानक आहेत. दोन मुली कोणाच्या आहेत? दोनच पोरी आहेत. अजून आता मुलगा तर पाहिजे आजच्या काळात, मुलगा पाहिजे नाही. पण मालकीन काय म्हणते तुमची? मुलीवर समाधान आहे. अरे दुर्गा देवीची पूजा करतात, अहिल्या देवीची पूजा करतात, जिजाबाईची पूजा करतात, मग मुलगी काय कमी आहे? तेव्हा ते पोरगी पोस्टात लागली. दोन मुली PSI आहेत. आभारी आहो पाटील साहेब. हा खराच आहे. आणि यायचा देहदानाचा संकल्प आहे. दोघंही नवरा बायको मेल्यानंतर
टाळ्या.
देवदान.
जसं माझ्या बायकोचं देहदान केलं, मी माझ्या मायचं देहदान केलं. माई बायको मेली तर मी मेडिकलला देऊन टाकली, माई माय मेली तर मेडिकल कॉलेजला दिली, माय बाबा मरण पावले तर मी डोळे काढून दिले, नेत्रदान. आणि मी ज्या जिल्ह्यात मरीन त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी जाईल. मूर्तीन पाया लागा आणि आरत्या करा, ते आपल्या बापाच्यानं नाही होणार. मी माझ्या दुसऱ्याही बहिणीचा सत्कार करतो.
वाढदिवस आहे आज.
वाढदिवस वा वा हा टाकबाईच्या गळ्यात
घ्या.
टाळ्या.
आणि द्या. वा वा बाई, तूही दे ना त्याच्या हातात. घ्या घ्या इथे. आता जमलं की नाही? वा वा. इकडे जय भीम, तिकडे जय शिवराया. मंदात येळकोट येळकोट.
जय मल्हार.
चांगला योग घडून आणला. कोण म्हणते बाबू, स्वभाव पाहिला ना कसे देव माणसं. दरवर्षी अन्नदान करताना वा वा, किती जमवलं तरी मरा लागते. आणि हेही मूर्ती दान केली या दोघंही नवरा. तुमची बाई कुठे? बाईले संग ठेवत जा ना, आयुष्य वाढते ना तुमचं. याजी
नाव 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 घ्या.
नाव घ्या. हा
हा हा बोला.
हा,
हा
लक्ष्मीबाई, तो नवरा बँकेचा जनरल मॅनेजर आणि तू लक्ष्मीबाई म्हणजे मापतच राहा दोघंचे दोघंही.
या.
वा, मन आहे तृप्त. आणि तुमच्या बाईचं नाव? सुमन. कमळाचं नाही काय फुल? सुमन. तिचं मन चांगलं. तुमचं उत्तमराव, तुम्ही काय नाव? उत्तमराव. मस्त जमलं. Uttam plus Suman is equal to पोराचं नाव अमोल. वा वा, अजून मस्त माणसं आहेत भाऊ. असे असे नाहीत ना. तू काय समजला त्या आपण भांडणातच लंबे झालो.
हा, आणि चिरंजीव तुमचा मस्त आहे नातूबुवा. धन्यवाद देतो, मोठ्या भाग्यानं भेटतात लेकरं, मायबाप चांगले. धन्यवाद. साड्या दे रे दोन. आपल्या काय बापा जसं या दोघीले गरज नाही साडीची, आपण त्या पद्धतीच्या बाया बोलवू ना, कोणाला साडी द्यायची आहे ते तर आपल्या हातात आहे ना. येऊ बाई, तू ये समोरची बाई, तुम्ही दोघी उठा बरं. हे समोरचे लेकरू आहे की नाही, हे लाल शर्ट, हा तिच्या मागची बाई, तुम्ही नाही बाई बसून जा, तुम्ही एक मिनिट बसा ताई, बसून जा तुम्ही.
तुम्ही बसा.
त्या आणि ते तुझ्या जवळची बाई एक, हे तुझ्या समोरची,
समोरच्या ताई.
हे समोरची बाई, हे हात लावला असा हात खाली केला, हा तूच आता तिकडे येत नाही ना, ये ना बाई लवकर, टाइम नको खाऊ ना.
हा हा तुम्ही हा हा करा उभा. ताई उभा राहा ना, या.
या बाईला पाठवा ना तुमच्या बाजूच्या, घातले का ते तुमच्या जवळ बसेल आहे, तुमच्या जातीची नाही, तुमच्या जवळ बसेल आहे.
आता तुम्ही हातात हात लावता आणि घालायला तुम्ही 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 हा तुम्ही तुम्ही
आता घालाले हात तुया लावला की म्या लावला, कठीण आहे. हा, आणि तुझ्या बाजूची बाई अजून, हा हे ते नाही ना, हे बाजूची, हे
तुमच्या डाव्या हाताची, डाव्या हातावर
उठ ना बाई व, काय डोकं खराब आहे, कसं करा.
हा पाहिजे आराम.
तू बस खाली, उठ व बाई तू, तुले 10-10 वेळा तुझ्या घालाले आतला उठ चाल.
चला या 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 लवकर.
ज्याले खायची गरज आहे त्याले द्या, ज्याले अपचन होते त्याले देऊन काही फायदा आहे का? गिरते को उठाना स्वर्ग मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, ऊंच ऊंच को ऊंच नीच को हटाना गर्व मेरा.
दोघीच जणी या.
असं आहे. दे रे साड्या देतो.
हो
आणि या तुमच्या हातानं यायचा सत्कार करा, कारण तुम्हाला दोघीले साडीची गरज नाही, तुमच्या घरात आवक चांगली आहे. एक मिनिट या इकडे द्या, या बाईले दे रे, आणि तुम्ही या बाईले द्या, द्या मावशी, तू या बाईले द्या, नाही तुम्ही या बाईले द्या. हा जमलं.
टाळ्या.
आणि या ताईले हे घ्या हो, तुम्ही करा सत्कार, असू द्या ना मावशी. धन्यवाद, बसा, thank you.
यांची मुलगी शिक्षक.
मुलगी शिक्षक. जावई तुम्ही बुद्ध लोक लय हुशार राहणार आहे, आमच्या लक्षातच नाही आलं लवकर. भीमाचे लेकरं लय हुशार. काहून तर बाबासाहेबांना एकच विचार दिला, फक्त शिका. काय सांगितलं? फक्त शिका, नाही तर तेलाची देवता, तेलाची देवता, केसाची देवता, दुधाची देवता, बकऱ्याची देवता, विद्येची देवता, धनाची देवता हाय, तरी कंगाल भारत हा.
तेलाची देवता, दुधाची देवता हाय,
कर्मकांडाचा फायदा काय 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 काय.
कंगाले भारत हाय, कर्मकांडाचा फायदा काय? कंगाले भारत हाय, कर्मकांडाचा फायदा काय?
अरे एखाद्या मुसलमानानं उभं राहा बरं, एक मुसलमानाची बाई आहे का एखादी, रायबर तिचा साडी देऊन सत्कार करू. एक बाई उभी राय बरं मुसलमानाची.
असाल तर उभे राहा एक मिनिट.
हाय क्या अम्मी? ओ अम्मी रैना खळी, तुमच्या जवळ असन तर उभं करा.
तुमच्या जवळ बसून असाल तर उभं करा.
अरे कंगाल भारत हा.
कंगाल भारत हाय, कर्मकांडाचा फायदा काय?
म्हणून आपल्या गावाची प्रगती कशात आहे?
कंगाले भारत हाय, कर्मकांडाचा फायदा काय?
झाडे लावा, पाणी अडवा, पोरापोरीले शिकवा. हे पा, म्या आता रस्त्यानं बाबू ते तांदूळ उचलून आण रे, हे फुकटाचे भेटेल आहेत, आण बाबू,
आणा आणते
आण आण उचलून. एक एक दाना शेतकरी तांदूळाचा जमा करते भाऊ.
दे.
आम्हाला बुद्धी आली पाहिजे बेटा. विद्यार्थी बहिणींनो, हे तांदूळ कुठं फेकले मालूम आहे? इथं काऊन पडेल आहे? नवरदेव नवरीच्या अंगावर तांदूळ फेकतात लोक, ज्वारीले हळद लावतात आणि फेकतात. तुम्ही सांगा, हे माजल्यासारखं काम आहे की चांगलं आहे? बोला, उत्तर द्या. माजल्यासारखं काम आहे. बरं, ते टाकल्यानं नाही टाकले तर लग्नाच्या फारकत्या होतात का? माझ्या लग्नात नाही टाकले मी. माझं लग्न 25 नवरदेव नवरीत केलं. माळी समाजाचे तुकाराम दादा गीताचार्य महागाडीवर फोटो आहे, पाहून घ्या जा.
त्यांनी कमीत कमी 1 लाख लग्न लावले, सामुदायिक लग्न केलं. माझ्या लग्नाचा खर्च 150 रुपये, खर्चच नाही केला. ऑक्सित नाही, मंडप नाही, डीजे नाही, साऊंड नाही, फक्त नवरदेव नवरी. माझ्या भावाचं लग्न झालं गजाननचं. तुम्हाला काय वाटते याचा आवाज बाई सारखा आहे तो वा लग्न नशीन झालं. हाय हाय, याले 3 लेकरं आहेत, मले तरी 2च आहेत, आणि आवाज बाई सारखा आहे त्याचा. काय गाणे म्हणते काकू हा, अरे बापरे. चांदण्याची छाया
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
काकू आई तू सांग, याचा आवाज बाई सारखा आहे की माणसासारखा?
चांदण्याची छाया कापुराची काया,
लय लोक म्हणतात महाराजनं बाई ठेवली काय. तुमच्या गावाच्या बाजूनच तर एका महाराजने एक बाई पाहून नेली होती. मी त्या गावाचं नाव नाही सांगत, ते बाजूचं गाव आहे. माथ्यावर त्याचा राहिलता तो, आणि राहिला राहिला आणि त्या गावातली बाई घेऊन गेला. म्हणून बाया येणं महाराज लोकांच्या दूर राहा, आणि ब्रह्मचारी असला तर लय दूर. कोणी मायचा लाल पैदा नाही झाला ब्रह्मचारी राहणं एवढी साधी गोष्ट नाही. तुमचे लग्न व्हायला आहे, 4-4 5-5 पैदा करेल आहे तुम्ही. तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा, ब्रह्मचारी राहणंच एवढं साधं आहे काय? ए भाई बस खाली, बसून जाय.
बसा बसा, बसू ना, बसा ना, बसा बसा.
पाय आता ज्याच्या बायका इथं हजर आहेत तेच मागं पाहून राहिले. यायचे लग्न व्हायला आहेत तरी त्यानं
देखा तुझे तो जीने लगे हम, भालू तुझे तो
पाहिलं सत्यपाल, अबे तुले चष्मा लागला रे, याले चष्मा नाही लेकाले.
मरने का गम. देखा तुझे तो जीने लगे हम, पालू
बाबू या बाईच्या प्रकरणात सावधान राहिला की तू वाचला,
ना हो मरने का गम.
नाही तर जेलमध्ये तूही जाशील सत्यपाल. आता महाराज लोक जेलमध्ये आहेत ना, विमान होतं त्याच्याजवळ विमान, पण बाईच्या प्रकरणात जेलमध्ये आहेत 2 महाराज. त्याचं नाव सांगू नका, मनातल्या मनात ठेवा. ब्रह्मचारी राहिले रामभक्त हनुमान, ब्रह्मचारी राहिले स्वामी विवेकानंद, आणि लग्न होऊन ब्रह्मचारी राहिले तथागत भगवान बुद्ध. बुद्धम शरणम गच्छामि.
गच्छामि धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि,
लग्न होऊन ब्रह्मचारी. तथागत भगवान बुद्धानं 29व्या वर्षी आपला संसार सोडला.
श्रीराम जय राम जय
जय जय राम.
बाबू. त्याले म्हणतात ब्रह्मचारी महात्मा गांधी. कस्तुरबा गांधीले काही दिवसानं मायचा दर्जा दिला. तुकाराम महाराज, कोणते तुकाराम महाराज? जगद्गुरु देहूवाले. भंडारा डोंगराहून बायको असताना बायकोले सोडून दिलं, घरदार सोडलं. करोडपती महाराज, अवघी इस्टेट शेतकऱ्याले कर्ज माफ केलं, त्याले म्हणतात जगद्गुरु. आजकाल जगद्गुरु पैदा होऊन राहिले. बायको मेली, दुसरी केली, गोळ्या घातल्या, खलास झाला. त्याले काय राष्ट्रसंत म्हणता? म्हणून माझ्या भावांनो, खरे संत मायबाप ब्रह्मचारी महाराज जगद्गुरु तुकोबर आहे. लग्न असूनही अरे दारू विकणारे कधी कधी दारू पित नाही, त्याले म्हणतात खरा निर्व्यसनी माणूस. दारू विकते, बिल्डिंगा बांधते आणि आपण भिकार चोट होऊन राहिलो दारूच्या पायी. म्हणून तुमच्यात कोणी दारू पिणारा असल, आज भगवान बुद्धाच्या तथागताच्या महाकरुणाकारिक तथागताच्या मूर्तीच्या स्थापनेला आज दारू बीडी तंबाखू हे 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 असं अन्न फेकणं बंद करा ना, फुलं टाका ना.
स्थापना. फुलं टाका ते पर्याय.
हे एवढे मोठे तांदूळ 40 रुपये किलोचे तांदूळ फुकटाचे भेटले म्हणून फेकता. असे लहान लहान पोट्टे एकामेकाच्या अंगावर फेकतात. लाजा वाटू द्या ना, तुझ्या बापाले ज्वारीचा एक एक दाना निर्माण करायला किती त्रास होते वाई, आणि तुम्ही माजल्यासारखे असे फेकता. फटाका लग्नात फोडू नका. एका फटाक्यामध्ये एका गरीबाच्या लेकराचा अंग झाकल्या जाते बाबा. सांगा ना, मी पैसे काऊन वाटतो? कारण आहे ना, लेकराईले पैसे देतो. म्या रजिस्टर काढले, माय बाबा मरण पावले म्हणून 25,000चे रजिस्टर छापले. अरे एवढं माजल्यासारखं केल्यापेक्षा आपल्या बापाची तेरवी जिल्हा परिषदच्या शाळेले लेटर बुक वया वाटून करा ना. हे पा, बापाची पुण्य, बापाची यात्रा बनवतात, आजोबाची यात्रा भरवतात, दरवर्षी अन्नदान करतात. सरोदे दादा मी वंदन करतो. हे असं काही करा ना. एक फटाका फोडता, आग लावताना तुम्ही गुजरात्याच्या पोरासोबत मी न तो मा मित्र होता. गुजराताचा पोरगा दिवाळीले फटाका फोडे. मग आईले म्हणू, आई मले दे ना 5 रुपये फटाके फोडायले. माई माय म्हणे, तू मूर्ख आहेस काय, ते गुजरात्याचं पोरग आगच लावते की नाही म्हणे, आवाज तर तुला येते आणि त्याला येते, तुला तर फुकटच आवाज येते, तू कायले फोडत, आपण गरीब लोक आहो, कष्टानं जगणारे. माई माय सांगे मले, अभे म्हणे आग लावणारात तो आलं नाव नाही आलं पाहिजे, आग विझवणारात नाव आलं पाहिजे बाबा. ते पा एक तारी वाजवणारे काय बाबाचं नाव, रामजी सरोदे, तोताराम बाबा. आजही त्याची आठवण आहे. ते एक ताऱ्यावर भजन म्हणायचे ना, आम्ही विठ्ठलाच्या
भजनात आलो आम्ही
एक तारी संगे एक रूप.
एक रूप झालो, एक तारी संगे एक रूप झालो आम्ही विठ्ठल.
अरे आग विझवणारा मध्ये तुमचं नाव येऊ द्या माय माऊल्यांनो. बायाच्याही पाया लागतो, कोणाच्या घरात भांडणं लावत नको जाऊ, पाया पडतो मी तुझ्या. किती आग आला होता भाऊ तुम्ही. तुझी सासूची बदमाश आहे, त्या लहान त्या राहिल्याची बरोबर. अहो दुसऱ्याच्या घरात आगा लावता लावता एक दिवस ते आग तुझ्या घराजवळ येईल.